दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
आज महालक्ष्मी हॉल कुडाळ येथे सिंधुदुर्ग जिल्हा महायुती पदवीधर निवडणूक आढावा बैठक पार पडली. यावेळी दहावी परीक्षेमध्ये शंभर टक्के गुण मिळवून सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथम आलेली कुमारी सौजन्या संजय गाटकर हिचा सत्कार करण्यात आला. यावेळी केंद्रीय मंत्री नारायणराव राणे, सिंधुदुर्ग जिल्हा पालकमंत्री रवींद्र चव्हाण, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, आमदार नितेश राणे, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, जिल्हा बँक उपाध्यक्ष अतुल काळसेकर, महिला जिल्हाध्यक्षा श्वेता कोरगावकर, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अबिद नाईक, शिवसेना जिल्हाप्रमुख सं संजय आंग्रे, सुरेश गवस, शिवसेना जिल्हाप्रमुख अशोक दळवी, रणजित देसाई, शिवसेना जिल्हाध्यक्षा सौ वर्षा कुडाळकर आदी कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. Number one Nirdhar news, Kudal.